मी तुमचा लाडका अमोल येटी. तर आपल्या आजच्या मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि सांगायचा मुद्दा असा आहे भावानो, आपला आजचा मिनी ब्लॉग रानातच चालू झाला आहे बघा. काय ह्याच्या मागचं कारण भावानो, चला सांगतो पुढं. एक तर गेल्या वर्षी आपले मका चोरलं गेलते म्हणून जरा आलतो बघा रानात रात्रीचं. रात्री आपल्याला कंपनी द्यायला येजे आणि अक्षय होते बघा. मग तिथनं सरळ भावानो अक्षयला सोडायला गेलतो. भावानो अक्षयला सोडून मी माघारी चाललोय बघा. आणि तिथनं आंघोळ वगैरे करून रानात आलो. मकावर झाकलेलं पाल वगैरे काढून घेतलं. आजचा सांगायचा विषय असा आहे की, तर चला सांगतो पुढं. जेवण करतो. मग काय वडता वडलो एकदम पद्धतशीर. परत रानात आलो. मका काढणे सिरीजचा आजचा लास्ट पार्ट होता भावानो. त्यामुळे म्हटलं सगळे ठिक्के वगैरे भरून घ्यावं, कारण की संध्याकाळी आपल्याला चडचणला घेऊन जायचं होतं भावानो. आणि आपलं काम केवळ ह्यांच्यामुळे शक्य झालंय, कारण ते तोंड शिवायला येत नव्हते आपल्याला. आपली मका भरायला ठिक्की कमी पडलेत म्हटल्यावर मी घेऊन चाललो बघा. मग तिथनं सरळ रानाकडे आलो. रानात आलो, नाश्ता वगैरे करून घेतला. नेमका आणि त्या टायमाला पिकअपवाल्यानं घोटाळा केला बघा आपला. आज आपला मका काढणे पार्ट लास्ट होता. बघूया म्हणलं उद्या सकाळी तर येतोय का नाही पिकअपवाला. घरी आलो आणि चहा प्याला. उद्या सकाळी काय होतंय ते सांगतो भावानो. आपला आजचा मिनी ब्लॉग संपलेला आहे. धन्यवाद.